नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज गोड भजे बनवणार आहे, तर गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचे. तर याला गुलगुले पण म्हणतात. तर यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे खिसून. तर याच्यामध्ये एक वाटीच पाणी टाकायचे. तर जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर अर्धी वाटी पाणी टाकायचे. तर त्याचा पाक करून घ्यायचा आहे, जास्त फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. गॅस बंद करायचा आहे. गूळ आता वितळायला आहे, जास्त याची चाचणी बनवायची नाही. तर आता चाळणीनं चाळून घेणार आहे. तर राहिलेले खडे अशा पद्धतीनं चमच्यानं विरघळून घ्यायचे आणि हे पाणी एकदम थंड करून घ्यायचे. तर मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे चिमूटभर आणि चवीनुसार मीठ टाकायचे. विलायची पावडर आहे, थोडंसं सुंठ पावडर आहे याच्यातच, आणि जेवढं बसेल एवढं पीठ टाकायचे गव्हाचं आणि मिक्स करून घ्यायचे. आवडत असेल तर याच्यामध्ये खसखस पण टाकल्यावर एकदम छान लागते. तर आता हे सर्व मिक्स करून घेणार आहे पीठ. सुरुवातीला चमच्याने घ्यायचे आणि नंतर हाताने घ्यायचे. तर पीठ भिजत आहे तोपर्यंत इकडं तेल गरम करायला ठेवायचे. तर मी हाताला थोडंसं तूप लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने पीठ हातात घ्यायचे आणि असं सोडून द्यायचे. तर मी बडीशेप टाकायचे विसरले होते, थोडीशी बडीशेप टाकलेली आहे मोठी मोठी कुटून. तर मिक्स करून घ्यायचे. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता छोट्या सुपारीसारखे हा थोडे थोडे बारीक बारीक गुलगुले अशा पद्धतीने सोडून द्यायचे तेलामध्ये आणि एकदम छान असे मोठे होतात, एकदम फुगून मोठे होतात. त्याच्यामुळे थोडेसे लहान साईजमध्ये सोडायचं. आणि बघू शकता एकदम गोल आकारामध्ये गुलगुले तयार झाले. अशाच पद्धतीने सर्व गुलगुले तयार करून घेणार आहे मी. तर बघू शकता एकदम छान रंगही आलेला आहे. सर्व गुलगुले तयार झालेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.